श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तरुण वयामध्ये नामस्मरण करण्याचे काय महत्त्व आहे, तरुण वयामध्ये नामस्मरण करण्याचे काय फायदे होतात, या वयामध्ये नामस्मरण करावे का, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, तरुण वय हे जीवनात अतिशय महत्त्वपूर्ण मानले जाते. या वयात मनुष्य जे कर्तृत्व दाखवेल त्यावर त्यांचे पुढील भविष्य अवलंबून असते. यासाठी या वयातच नामस्मरणाची जोड दिली तर मनातील अनावश्यक विचार दूर होऊन एकाग्रता साधण्यात मदत होत असते. हल्लीच्या धकाधकीच्या जगात प्रत्येक क्षेत्रात प्रगती करण्यासाठी तरुण वयातच नामस्मरण करण्याची सवय लावून घेतल्याने देवी शक्तीचा आशीर्वाद लाभतो. बऱ्याच जणांना वाटते की नामस्मरण म्हातारपणी करायचे असते, मात्र एखाद्या चांगल्या कृतीची सवय हे तरुण वयातच लागली तर म्हातारपणी त्यासाठी प्रयत्न करावे लागत नाही. कोणत्याही वाईट गोष्टीचा परिणाम व्यक्तीवर लवकर होत असतो, मात्र चांगल्या गोष्टीचा परिणाम व्हायला वेळ लागतो. आपल्याला कोणत्याही चांगल्या वस्तूची सवय लागायला वेळ लागतं, परंतु वाईट गोष्टीची सवय हे आपल्याला लवकरात लवकर लागते. त्यासाठीच तरुण वयातच नामस्मरण करण्याची सुरुवात करायची असते. म्हातारपणी नामस्मरण होत नाही, कारण अशा व्यक्तीचे संपूर्ण जीवन संसाराचे चिंतन करण्यासाठी घालवलेले असते. नामस्मरणात मन एकाग्रत व्हायला वेळ लागते, त्यामुळे देवी शक्तीचा लवकरात लवकर लाभ तरुण वयातच मिळत असतो, कारण त्यावेळी मन, बुद्धी, विचार घडत असतात. याला नामजपाची जोड जर दिली तर सकारात्मकता वाढण्यास मदत होत असते. यांचा फायदा शारीरिक तसेच मानसिक आणि आध्यात्मिक तीनही स्तरावर ते तरुणाला होत असतो. त्यामुळेच नामस्मरण हे तरुणांना जीवनात प्रगती करण्यासाठी सुद्धा अमृत समान आहे. त्याचबरोबर आता नामस्मरण करण्याचे महत्त्व काय आहे तर तुम्ही बघा, मंत्राचा तुमच्या शरीरावर काहीच परिणाम होत नाही हे म्हणणे अगदी अशास्त्रीय आणि मूर्खपणा आहे. तसे नाही आहे, परिणाम हा होतोच. मंत्रामुळे तुमच्यातील सगळी सकारात्मक ऊर्जा बाहेर येत असते, म्हणूनच त्याला मंत्र कवच असे म्हणतात. मंत्रामुळे तुमच्या भोवती एक सुरक्षा कवच तयार होत असते. मग ते कधी करायचे? जर तुम्ही प्राणायाम आणि ध्यानाच्या नंतर जप केला तर त्याचा खूप चांगला परिणाम होत असतो. नामस्मरण हे अखंड नामस्मरण यात फरक आहे. आठवण येईल तेव्हा नाम घेणे हे नामस्मरण, आणि जितक्या वेळेला देवाचे नाम उच्चारले जाईल तितक्या वेळेला साधकांचे दोष कमी होऊन एक एक पाऊल पुढे प्रगती होत असते.
नामस्मरणाकडून अखंड नामस्मरणाकडे जसं जसं साधक जात असतो तसे तसे त्याचे दोष कमी व्हायला लागू लागतात. ज्यांच्या हृदयात अखंड नामस्मरण चालू असते त्यांच्या हृदयात गुरूंचा वास असतो, त्याला कळी काळाचीही भीती राहत नाही. म्हणून प्रथमपासून मनात नामस्मरणाची सवय असावी. हळूहळू अखंड नामस्मरणाकडे प्रगती करावी. वाईट विचार मनात आले की नामाची जोड ठेवायची असते. सगळ्यांनी नामस्मरण करा. नामस्मरणासारखा दुसरा कल्याणाचा मार्ग नाही. साधनात पूर्ण भाव आणि तळमळ पाहिजे. भगवंताच्या प्राप्तीसाठी भक्ती हे सर्वात श्रेष्ठ साधन मान सांगितले आहे. भगवंत साक्षात पुढे उभा आहे असे समजून नामस्मरण करावे. आपली आपल्याला ओळख करून घ्यायला नामस्मरण हाच एक उपाय आहे. झोपी जाताना नामस्मरण करीत झोपी जावे, म्हणजेच उठतानाही नामस्मरणातच जाग येईल. तरुण वयात मुलांचे विचार आणि मन स्थिर नसतात. ही स्थिरता फक्त देवांच्या नामस्मरणानेच प्राप्त होते. या वयात जगाचा अनुभव नसतो, कोण कधी फसवेल, पण नामस्मरणाने जीवनातील खूप समस्या सुटू शकतात. हल्लीच्या मुलांना नेट, टीव्ही तसेच मोबाईलचे वेड लागल्यामुळे त्यांची बुद्धी स्थिर नाही, म्हणून ते बारीक सारीक गोष्टीवरून चिडचिड करतात. काही वेळेला तो राग मनात बसल्यामुळे ही मुलं दुसऱ्यांचा घात करतात, पैशांसाठी व्यभिचार करतात, त्यांना जीवन नीरस वाटते. यासाठी नामस्मरणाची गरज आहे. चढाओढीने पैसा कमवणे हेच सध्याच्या तरुणांचे ध्येय आहे. सुखवस्तू मिळाल्यामुळे मन विचलित होऊन काही वेळा मुलं वाईट वळणाला जात असतात. कारण त्या मार्गावर ते जाण्याचे कारण म्हणजेच त्यांचे मन जे आहे ते स्थिर न राहणे. मनाला स्थिर करण्यासाठी तरुण वयातच नामस्मरण करण्याची सवय आपल्याला असावी. कारण नामस्मरण आपण जर तरुण वयात केले तर आपले मन जे आहे ते स्थिर राहण्यात मदत मिळत असते. देवाला सुंदर आणि ताजी फुलं आवडतात, तसेच प्रत्येक मुलाचे तरुण मन देवाला आवडते. म्हणून तरुण वयात नामस्मरण करायचे असते. म्हणून दिवसातून एकदा तरी देवांचे नामस्मरण आवर्जून करावे. सर्वात मोठे तीर्थ म्हणजे नामस्मरण. जर तुम्ही नामस्मरण केले तर तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या अडचणी सुद्धा येणार नाही. आपले कल्याण करण्याचे विलक्षण सामर्थ्य या नामातच आहे, परंतु प्रत्यक्षात मात्र हे नाम घेण्याची सुबुद्धी फारच थोड्या लोकांना होते. यांचे प्रमुख कारण म्हणजेच काय, तर लोकांचा या सोप्या साधनेवर विश्वास बसत नाही. नाम घेऊन काय होणार असा त्यांचा प्रश्न असतो. असा प्रश्न ते विचारत राहतात. पण नाम घेऊन काय घडते हे मात्र अनुभव घ्यायचा प्रश्न आहे. ज्यांनी कोणी नामस्मरण केले आहे त्यांना नक्कीच अनुभव आला आहे.
दुसरे महत्त्वाचे कारण असे की माणसाचे मन हे मुळातच अति चंचल असल्यामुळे असा चंचल मनात नामाची धारणा होत नाही. त्यासाठी संत संगतीत राहून अट्टाहासाने नाम घेण्याचा अभ्यास करणे आवश्यक आहे. असा अभ्यास केल्याने नाम खोल अंतर्मनात पोहोचतो. अशा रीतीने संसार त्याग न करिता उद्योगधंदा सांभाळून एका बाजूने पैशांची कमाई करणे आणि दुसऱ्या बाजूने इतरांना त्रास, ताप, उपद्रव किंवा दुःख न देता नित्य नामस्मरण करून पुण्याची कमाई करणे हा संसार सुखाचा करण्याचा एक राजमार्ग आहे. माणसाच्या जन्माचा मुख्य उद्देश भगवंत प्राप्ती आहे, त्यासाठी नामस्मरण आवश्यक आहे. म्हणून मोहमायेत न फसता नामस्मरण करा. बहुतेक मानसिक आजारांमध्ये सुद्धा जप फायदेशीर ठरतो. जप केल्याने अंतर्मन शुद्ध होते. जप करून एकाग्रता वाढवते. नामस्मरण करून आपण प्रारब्धावर विजय मिळवू शकतो आणि जप केल्याने पितृदोषातून सुद्धा जे काही समस्या उद्भवतात ते सुद्धा दूर होतात. आपली भोळी भाबडी भक्तीच करावी, देवाला अनन्य शरण जाऊन त्यांचे नामस्मरण करीत जावे, म्हणजे सर्व काही मिळत असते. आपल्या सर्वांना माहिती आहे की हा देह जो आहे तो केव्हा जाईल आपल्याला सुद्धा माहिती नाही. तर त्यासाठी नामस्मरण जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आपल्याला करून घ्यायचे आहे. असं नाही की आपण म्हातारपणीच हे नामस्मरण करू. नामस्मरणाची वेळ नसते. आपण जेव्हा आपल्याला वेळ मिळेल तेव्हापासून आपल्याला नामस्मरण करायचे आहे, कारण हा देह केव्हा जाईल याचा नियम नाही. म्हणून वृद्धापकाळी नामस्मरण करू असे सुद्धा म्हणू नका. मुलांचे मन स्थिर राहिल्यामुळे जे काही वाचलेले असतं ते सुद्धा सर्व लक्षात राहते. वाईट कर्म करायला अशा मुलांचे मन घाबरते, कारण मनात नामाची माळ जपली जाते. ही मुलं वाईट कर्म करत नाही, त्यामुळे त्यांच्या हातून पाप घडत नाही. म्हणून ते जीवनात प्रत्येक क्षेत्रात यशस्वी होतात. नामस्मरणामुळे खूप मेहनत करायची जिद्द निर्माण होते. जीवनात कितीही वाईट प्रसंग आला तरी देव रक्षण करील ही श्रद्धा त्यांच्या मनात निर्माण होते. त्यामुळे आत्मविश्वास वाढतो. आपला उद्धार व्हावा असं वाटत असेल तर नामस्मरण सोडू नका. आपण जे करतो आहे ते आपल्या सद्गुरूंना आवडेल काय याचा विचार करून वागावे. आपली प्रत्येक वृत्ती भगवंताकडे जाण्यायोग्य असली पाहिजे. तर अशा प्रकारे आपल्या वाटेला आलेले कर्म ते सुद्धा करून आपल्याला नामाच्या संगतीत सदैव राहण्याचा अभ्यास करायचा आहे. परमेश्वराने आपल्याला जीभ दिलेली आहे, तिचा केवळ स्वादिष्ट अन्न खाण्यासाठी उपयोग करू नका, तर परमेश्वराचं नामस्मरण करण्यासाठी त्याचा उपयोग करा. नाम हे परमात्म्याचे रूप आणि स्वरूप आहे. जर ह्या शरीरात श्री स्वामी समर्थ या मंत्राचा नामस्मरण अखंड चालू असेल तर आपलं आयुष्य सुगंधित होऊन जाईल आणि या जगण्याला अर्थ प्राप्त होईल. नामाशिवाय जगणे हे मेल्यासारखं आहे. नामस्मरण सांगण्याचा विषय नाही तर तो प्रत्यक्ष अनुभवण्याचा विषय आहे.
चिंत एकाग्र होण्यासाठीच नामस्मरणाची गरज आहे. अखंड नामस्मरण केल्याशिवाय परमेश्वर दर्शन घडणे कदापित शक्य होत नाही. नामस्मरणाला कसलेही बंधन नाही. नामाचे प्रेम ज्याला लागेल त्याच्या मागे परमात्मा उभा राहील, हे अगदी त्रिवार सत्य आहे. नामस्मरण हा परमात्माकडे जाण्याचा एक राजमार्ग आहे. सगळ्या प्रपंचात खरी विश्रांती असेल तर ती अखंड नामस्मरणातच आहे. भगवंताच्या प्राप्तीसाठी अखंड नामस्मरणाची आवश्यकता आहे. आपली आपल्यालाच ओळख करून घ्यायला नामस्मरण हाच एक उपाय आहे. नामस्मरणाचा ध्यास ठेवला की मी खरा कोण आहे हे कळेल आणि मग स्वतःची खरी ओळख होईल. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अखंड नामस्मरणामुळे लोकांना खूप जबरदस्त अनुभव येत आहेत. म्हणून आतापासून प्रत्येकाने श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अखंड नामस्मरण करायला सुरुवात करा आणि अनुभव घ्या. असे नाही की तुमचे कामं सोडून तुम्हाला देवांजवळ बसायचे आहे. जिथे कुठे तुम्ही बसाल, काम करत आहात, तिथे सुद्धा तुम्ही नामस्मरण करू शकतात. तुम्हाला जेव्हा जेव्हा आठवेल तेव्हा तेव्हा तुम्ही नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अखंड जर तुम्ही नामजप केला तर तुम्हाला नक्कीच अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.